तर या पाच सहा साड्या आणलेल्या होत्या मी जे पूजे घराची पूजा होती तेव्हा, तर याच्यातच मी साड्या ठेवून घेतलेल्या आहे ज्या मला आल्या होत्या. आणि काही हे बघा, ही साडी आलेली आहे ग्रीन कलरची साऊथ पॅटर्नमध्ये, घराची पूजा होती तेव्हा आलेली साऊथ पॅटर्न आहे. हे बघा, ही साऊथ पॅटर्न आहे, मामाच्या मोठ्या मामाच्या मुलाने आणलेली होती ही साडी. हे बघा, साऊथ पॅटर्नमध्ये मस्त आहे, ग्रीन कलर. ग्रीन कलर हा देवीला आवडतो. याचं ब्लाऊज वगैरे शिवायचं राहिलेलं आहे. ही एक साडी आलेली आहे. आणि ही बघा, ही एक, याच्यात दोन साड्या आहेत. बघा, हा एक कलर आहे, कुठे गेला रे याच्यातला एक कलर, तिकडे बघ. हे बघा, ही ही साडी मीच आणली होती कोणाला तरी म्हणजे देण्यासाठी, कोणी नवीन आलं तर खोळ भरायला. तर ही ही मीच आणलेली ही साडी. आणि त्याच्यातली हा एक कलर होता, हा मी काढलेला आहे वापरायला, मला आवडली म्हणून. जास्त काही महाग साडी नाही ही, फक्त अडीचशे रुपयाची साडी ही. मला आवडलं पॅटर्न, कॉटनमध्ये मस्त. ब्लाऊज शिवायचं राहिलेलं आहे, बघू शकता. ब्लाऊज पण असं आहे, त्याच्यावरचं शिवायचं राहिलं आहे. आणि मीच शिवणार आहे ब्लाऊज, कारण की माझे ब्लाऊज असताना सर्व मीच शिवते. जे आपण साडीवरचे दिसतील, हे बघा, हे सर्व ब्लाऊज शिवायचे राहिलेले आहे. त्याच्यावरचं राहिलेलं आहे ब्लाऊज शिवायचं. ही गुढीपाडव्याला घातली होती मी. तर ही कोणी आलं वगैरे त्याला त्यांना देण्यासाठी. हा पण मस्त कलर आहे. ही माझी साडी आहे, ही एक बघा पैठणी साडी आहे मस्त. ही मी सेलमधून घेतलेली होती, कारण की पावसाळ्यात सेल निघत असताना तिथून ही आता ही बाराशे का तेराशे किंमत होती, मला सेलमध्ये फक्त पाचशे रुपयाला दिलेली ही साडी. आणि कलर कार्ड बघू शकता, आणि पिंक कलरचं ब्लाऊज आहे. हे बघा, हे कार्ड चॉकलेटी आहे, पण मला पिंक कलरचं आहे. आता ते ब्लाऊज पीस कुठं गेलं रे? हे बघा, ही एक साडी आहे, ब्लाऊज शिवायचं राहिलेलं आहे घेऊन, तर म्हणजे एक वर्ष झालं असेल ही साडीला घेऊन, पण ब्लाऊज अजून राहिलेलं आहे. तर ब्लाऊज आता लवकरच मी शिवणार आहे आणि तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करणार आहे ब्लाऊज कसे शिवायचे. तर बघा, मस्त कॉन्ट्रास्टमध्ये हे पण मस्त आहे साडी. जशी या तीन साड्या आहे आणि ही कुठे गेली? हम्म. आणि हे बघा, ही पैठणी ही आईने घेतलेली साडी आहे. तर हे बघा अशी आहे, बघा काठ किती सुंदर आहे. आणि हे ब्लाऊज पीस आहे पर्पलमध्ये, एकदम मस्त वाटेल शिवून. ही अशी सरळ आहे, हे बघा एकदम मस्त वाटणार आहे. तर याचं पण ब्लाऊज शिवायचं आहे. भरपूर अशा साड्या आहेत की त्यांचे ब्लाऊज शिवायचे राहिलेले आहेत, कारण की वेळच मिळत नाही. चला आता नवीन घडी करावी लागेल. एवढ्या साड्या आहेत, बाकीच्या सगळ्या जुन्या. हे बघा, हे आपण ही एक साडी ती दाखवू ही. आणि ही बघा, ही पण ही साडी जिथून घेतली होती ना ही पाचशेला, तर तिथूनच या दोन साड्या मीने त्याच्या एक म्हणजे ही आता घेतलेली एक वर्ष, ही दोन वर्ष झाल्या, या फक्त सहाशेला जोडी घेतली होती मी. हे बघा मस्त, म्हणजे जास्त महाग घेण्यापेक्षा साडेतीनशेला का म्हणजे सहाशेला जोडी होती, तर तीन तीनशेला बघा मस्त साड्या आहेत. आणि पुष्कळदा वापरली पण गेली, तीनशेला आहे. आणि ब्लाऊज पीस आहे तर रेड रंगाचं आहे, रेड रंगाचं ब्लाऊज आहे. आणि याचं आहे तर ऑरेंज कलरचं आहे, पण मस्त आहे. खूप छान छान साड्या होत्या तीन तीनशेला सेलमध्ये. पण मला ह्या दोन आवडल्या होत्या, कारण की ही गुरुवारसाठी घेतली होती मी पिवळी. म्हटलं चला गुरुवारी स्वामी महाराजांचा वार असतो, तर गुरुवारी ही पिवळी साडी घेतली होती. आणि हा कलर मला आवड म्हणजे घ्यायचा होता. हा पर्पल कलरची साडीच नव्हती, भरपूर असे कलर वापरून झालेले होते, ते ही साडी घेतलेली होती. आणि बाकीच्या म्हणजे आहेत पण ऑल फॅशन झालेली त्यांची, म्हणून आणि ऑल फॅशन होऊन जाते. आता हे आपण पडून पडून खूप दिवस राहतील आणि ऑल फॅशन होऊन जाते. मग फॅशननुसार आपल्याला आवडतं घालायला वगैरे सगळ्या साड्या. चला आता सगळ्यांच्या उलट्या घड्या केलेल्या असतात. आणि आता अशा कॅरी बॅग असताना यांच्यामध्येच ठेवायच्या, जशाच्या तशा राहतात.
सोहम बघा अभ्यास करत होता, त्याने थोडंसं काम करून पण दिलं घरातलं आणि परत अभ्यासाला पण बसला. आणि आपलं इकडं कपाट रचून झालेलं होतं. चला तुम्हाला दाखवते कपाट कशा पद्धतीने रचून झालेलं आहे.
आपलं कपाट रचून झालेलं आहे.
ते बघा कपाट आपलं रचून झालं होतं. ज्या साड्या होत्या ना त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये कॅरी बॅग असते ना आपली प्लॅस्टिकची, त्याच्यात ठेवून दिल्या.
हे बघू शकता, ज्या साड्या होत्या ना त्या अशा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवलेल्या आहेत. ज्या नव्या साड्या आहेत हे बघा, सगळ्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेल्या आहे, खराब होत नाही.
या पद्धतीने कपाट रचून झालेलं आहे आपलं सगळं. सगळ्या कॅरी बॅगमध्ये कॅरी बॅगमध्ये ना जशाच्या तशा राहता, कलर जात नाही किंवा खडे वगैरे निघत नाही.
तुम्ही बघू शकता. आणि इथं पण साड्या ठेवलेल्या आहेत. इथं मिस्टरांचे कपडे ठेवलेले आहेत आणि इथं ब्लाऊज आहेत, बेडशीट आहेत आणि साड्या पण आहेत.
असं आणि असं ठेवलं की धूळ वगैरे लागतच असते. तर सगळं कॅरी बॅगांमध्येच ठेवून दिलं मी. ज्या साड्या होत्या ज्या वापरायच्या आहेत ना त्या ह्या पद्धतीने ठेवलेल्या आहेत.
इथं वरती पण साड्या आहेत, अजून जागा वरती आहे, तिथं पण आहे जागा. आता तिथं पण काही कपडे ठेवून देणार आहे
आणि इथं आता हे बॉक्स रिकामा झालेला आहे एक खातं कपाटाचं, तिथं पण आता काहीतरी ठेवणार मी ड्रेस वगैरे.
मुलांची. आणि ह्या बघा आपल्या अशा बॅगा असताना हे आपण प्लॅस्टिकमध्ये ठेवलेले आहेत.
आणि ही पर्स बघा, कापडी पर्ससुद्धा नवीच्या नवी आहे, ही पण कॅरी बॅगमध्ये ठेवलेली आहे.
आणि हे ब्लाऊज पीस आहेत, हे ब्लाऊज पण शिवायचे, एक दोन चार पाच ब्लाऊज आहेत आणि अजून साडीमधून पण कापायचे आहेत.
म्हणजे धूळ वगैरे पण लागत नाही आणि जशीच्या तशी राहते. हे ब्लाऊज पीस पण आहेत. आता हे ब्लाऊज पण मला शिवावे लागणार आहेत, हे पण कॅरी बॅगमध्येच ठेवते मी.
तर चला आपलं झालेलं आहे finally.
कॅरी बॅगमध्ये ठेवलं की जशाचं तसं राहतं, धूळ वगैरे लागत नाही.
आता इथं पण काही कपडे ठेवून देणार आहे मी, मुलांचे शर्ट वगैरे.
चला आता तिथं ड्रेस आहेत जे रेग्युलर वापरायचे ते ठेवून देणार मी तिथे. आणि आपली कपाट छान अशी मस्त रचून पण झालेली आहे.
किती मस्त वाटतं असं कपाट रचून झालं की. धुवून मस्त लावलं गेलेलं आहे छान मस्तपैकी. कॉम्प्युटर वगैरे सगळं चकाचक करून टाकलेलं आहे. धूळ होती ती पुसली, भिंती वगैरे झाडून आहे, थोडंसं जाळं जरमट लागलेलं होतं काढून घेतलं. आणि इथं खिडकी असल्यामुळे पटकन धूळ येते. इथं बांधकाम ऊनमुळे चमकत नाही ते, म्हणून तर लई धूळ होती, दररोज पुसावं लागतं. रोजची ही कामं आहेत, पण एखाद्या वेळेस जास्त साफसफाई करावी लागते. चला हे बघा झालेलं आहे. आणि आता हॉल आणि किचनची साफसफाई मेन म्हणजे आपलं बाईंचं किचन असतं. किचनची पण खूप म्हणजे इकडं तिकडं पसारा झालेला आहे, तर उद्या किचनचं थोडाफार पसारा आवरून घेईल. चला आता आपले रूम पण चकाचक झालेले आहे. फक्त आता किचन आणि हॉल, हॉलला तर काही वेळ लागत नाही, फक्त पुसपास करावी लागेल धूळ मिट्टी. पण किचनचे भांडे वगैरे खूप असतात, ते घासावे लागतील थोडेफार. जास्त काही घासणार नाही आहे, जे खराब झाली तेच भांडे घासणार आहे, थोडे थोडे करून जितके होतील तितके. तर आठ दिवसामध्ये आपलं मस्त चकाचक घर होऊन जाईल, कारण की पारण्याला जायचं आहे म्हणून. चला इकडचं पण झालेलं आहे आपल्याला कपाट आवरून वगैरे सर्व क्लीन आहे. इकडं काही जास्त सामान नाही आहे, फक्त इथं मशीन आणि गोधड्या आहेत रोजच्या डेलीच्या, त्या पण धुतल्या गेल्या आहेत. तर चला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.